नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी विजया परब तुम्हा सर्वांचे स्वागत करते SwaminchiChhtrchhaya या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा विषय आहे गुरूंचे स्थान परमोच्च. गुरु म्हणजे केवळ एक व्यक्ती किंवा मर्त्य शरीर नसून गुरु हे तत्व आहे. गुरूंच्याकडे कधीही एक व्यक्ती म्हणून पाहू नये. गुरु शिष्यांच्यामध्ये व्यवहार होऊ नये. गुरूंचे शब्द वेदमंत्रांच्या प्रमाणे मानावेत. आज्ञा गुरूंना हृदय विचारनिया. गुरूंनी आज्ञा दिल्यानंतर त्यावर विचार करू नये, स्वतःची बुद्धी चालवू नये. म्हणजेच गुरूंच्या आज्ञेमध्ये तडजोड न करता त्या आज्ञेचे, आदेशाचे पालन करावे. गुरूंना पर्याय देणे म्हणजेच गुरूंची अवज्ञा केल्यासारखे आहे. गुरूंनी सांगावे आणि आपण ऐकावे अशी जर नितांत श्रद्धा उदयाला आली तर साधकाच्या जीवनामध्ये कोणतीही प्रश्न शिल्लक राहत नाही. इतकेच नव्हे तर त्याला श्रुतींचे गूढार्थही तात्काळ आकलन होतात. अंतःकरणामध्ये ईश्वरी तत्वाची दिव्य अनुभूती येते. तीव्र वैराग्य प्राप्त होऊन तत्वदर्शन होते. त्यालाच क्रमाने सहजता, ज्ञाननिष्ठा प्राप्त होते. या सर्व गोष्टी केवळ एका गुरुकृपेने प्राप्त होतात. श्रुती म्हणते, यस्य देने परां भक्ती यथा देवे तथा गुरु तपसे कपिता हृदयता प्रकाशनते महानता. श्वेत उप सहा तेवीस. ईश्वरावरील परमभक्तीप्रमाणे खरोखरच शिष्याची गुरूंच्यावर अनन्यसाधारण भक्ती असेल, नितांत श्रद्धा, भक्ती, सेवा, निष्ठेने तो जगत असेल तर वेदांतील या मंत्राचे गूढ रहस्य, मर्म त्याला समजते. परंतु गुरूंच्या विषयी थोडी जरी श्रद्धा कमी झाली, मनामध्ये संशय, विकल्प आले तरी साधकाचे अनन अधःपतन होते. भगवान म्हणतात, संशयाला विनश्यती. गीता अ चार चाळीस. म्हणून साधकाच्या जीवनामध्ये गुरूंचे स्थान परमोच्च आहे. गुरुसेवा हीच साधना, गुरुसेवा हीच तपश्चर्या, गुरुसेवा हीच पूजा आणि गुरुसेवा हे सर्वश्रेष्ठ साधना आहे. माझी ही माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तसेच चॅनलवरती जर नवीन असाल तर लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण यानंतरची जेव्हा मी नवीन माहिती अपलोड करेन तेव्हा तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन मिळेल.
तुम्ही सर्वांनी माझी ही माहिती शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तुमचा आजचा दिवस स्वामीमय जावो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. Shri Swami Samarth.